नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RS एज्युकेशनच्या या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती, जिथे की मी तुमच्यासाठी काही भन्नाट अशा ट्रिकचे व्हिडिओ घेऊन येत असतो. 25चं वर्गमूळ 5, 16चं वर्गमूळ 4 हे सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. पण आता तुम्हाला इथं दिसतच असतील संख्या, हो की नाही? ह्या संख्या 28, 67 यांचं वर्गमूळ कसं काढायचं? जर ही ट्रिक आवडली तर व्हिडिओला लाईक करा. ओके, तर बघा सुरू करूयात. भन्नाट अशी ट्रिक आहे, फक्त लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला कधी जर अशी संख्या आली तर जगताप सर आठवले पाहिजे. ओके, तर आता 28चं वर्गमूळ काढताना काय करायचंय, यांचं आहे का वर्गसंख्या आहे काही नाही, विदाऊट वर्गसंख्यांचं आपल्याला हे सॉल्व्ह करायचं गणित. ठीक आहे, बघा तर 25 हे काय 28च्या जवळची वर्गसंख्या आहे, तर मी इथं 25 लिहितो अधिक 3 आणि याला टाकतो वर्गमुळामध्ये, सॉरी याला वर्गमुळात टाकल्यानंतर आता याचा अर्थ आणि याचा अर्थ काय एकच, समजलं? 28 वर्गमुळात 28, 25 अधिक 3 वर्गमुळात ते पण 28च, बरोबर आहे? इथपर्यंत समजलं? तर आता बघा, आता याला वर्गमुळाच्या बाहेर काढतो, 5 अधिक 3. मग आता काय करायचं, तर ह्या 5ची दुप्पट करायची आणि ती 3च्या खाली लिहायची, 5ची दुप्पट 10. ठीक आहे, त्याला भागेल 0.3. हे तर तुम्हाला माहितीच आहे. मग उत्तर काय आलं, 5.03 म्हणजे 5.3 हे काय आहे, तर वर्गमुळात 28 याचं उत्तर आहे. 5.3 गुणिले 5.3 केल्यानंतर तुम्हाला 28.0 I think near, okay, त्याच्या आसपास, पण उत्तर हे आहे. ठीक आहे, आता त्याच पद्धतीनं 67, तर हे जसं सोडवलं असंच हे पण सोडवायचं. कसं, आता 67, मग याच्या जवळची वर्गमूळ संख्या वर्गसंख्या कोणती आहे, तर 64. अगदी बरोबर ओळखलं तुम्ही, बरोबर आहे. याला पण वर्गमुळामध्ये टाकायचं. आता काय झालं, हे आणि हे एकच झालं. ठीक आहे, तर बघू आता हे बाहेर काढल्यानंतर 8, 8 8 64 अधिक 3. आता इथं काय करायचं, 10 नाही मांडायचं, याची दुप्पट 16. ओके, 0. ओके सॉरी, हां ओके, हे आलं उत्तर. आता 8.0187 म्हणजेच 8.187. हे काय आलं, त्याचं उत्तर आलं. 8.187 गुणिले 8.187 जर केलं तर 67.0 नियर. ओके, तर अशा पद्धतीनं हे गणित आपण सॉल्व्ह केलेलं आहे. ही ट्रिक जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुमच्यासाठी एक होमवर्क म्हणून एक गणित देतो, वर्गमुळामध्ये 19. हे गणित तुमच्यासाठी होमवर्क म्हणून दिलेलं आहे. याचं उत्तर मला कमेंट करायला विसरू नका. भेटूयात अशाच भन्नाट अशी ट्रिक घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.